राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांचे श्री सागर धुमकर विभागीय उपायुक्त पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार श्रीमती भाग्यश्री जाधव अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर एस आर पाटील उप अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक या कार्यालयाने दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी मोहोळ तालुक्यातील मौजे सिकंदर टाकळी व कुरुल परिसरात अवैध गोवा राज्य निर्मित एकूण एकशे चाळीस बॉक्सेस व दोन चार चाकी वाहनासह एकूण रुपये एकतीस लाख नव्वद हजार रुपयांचा प्रोव्हिडंट गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय सदर कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास निरीक्षक आर एम चौरे व दुय्यम निरीक्षक एस डी कांबळे हे करीत आहेत तसे दिनांक हो एक एप्रिल दोन हजार पंचवीस व दहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रावर अवैध देशी विदेशी मद्य विक्री व वा वाहतुकीवर वा केलेल्या धडक कारवाईत एकूण पाचशे गुन्हे नोंद करण्यात आले असून पाचशे जणांवर कारवाई वा करण्यात आली आहे माननीय श्री सागर धमकर विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क पुणे विभाग पुणे यांच्या सूचनेनुसार व आदेशानुसार तसेच मान्य श्रीमती भाग्यश्री जाधव अधीक्षक राज्य उत्पादनशील शुल्क जिल्हा सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री एस आर पाटील उपाधीक्षक राज्य उत्पादनशुल्क सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पत्रक क्रमांक एक यांनी दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी कुरूल व सिकंदर टाकळी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथे ढाड मारून दोन कारसह एकशे चाळीस गोवा राज्य निर्मिती व विदेशी मदेशी बॉक्स असा एकूण एकतीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा प्रोव्हिन्स गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि सदर गुन्ह्यात चार आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास श्री आर एम चौरे निरीक्षक व एच डी कांबळे द्वी हे करीत आहेत